शाळेच्या कॉलेजच्या गेटच्या बाहेर मिळणाऱ्या पाच रुपयाच्या पुडीमधला खारा कुरकुरीत आपण कलरफुल वट वाटाणा इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो इथे मी पांढरे वाटाणे पाच सात तास थोडासा अर्धा चमचा सोडा घालून भिजायला ठेवलं होतं. पाच सहा तासानंतर वाटाणे परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. कॉटनच्या कपड्यावरती दोन तास आपल्याला असे सुकवायला ठेवायचे. सुकल्याच्या नंतरनं दोन भागामध्ये आपल्याला वाटाणे करायचे आणि एका भागामध्ये आपल्याला हिरवा कलर चोळून घ्यायचा, फूड कलर, आणि दुसऱ्या भागात लाल कलर चोळून घ्यायचा. त्यानंतर चोळले की आपल्याला वाटाणे कुरकुरीत तळून घ्यायचे. तेल उडू नये म्हणून आपल्याला पहिले दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढून आपल्याला तेलाच्या बुडबुड्या कमी होईपर्यंत वाटाणे कुरकुरीत खुसखुशीत इथे तळून घ्यायचं. वाटाणे तळून घेतले की दोन्ही एकत्र करायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित चोळून घ्यायचं. हवाबंद काचेच्या बरणीत ठेवून तुम्ही महिनाभर हे खाऊ शकता.